मंडळी, स्टार प्रवाहवरील नंबर वन मालिका ठरलं तर मग या मालिकेत मोठा ट्विस्ट येणार आहे. तर ठरलं तर मग मालिकेत सध्या अर्जुन प्रियाशी प्रेमाचं नाटक करत असल्याचा सिक्वेन्स सुरू आहे. मधुभाऊंची लवकरात लवकर सुटका व्हावी अन आश्रम केस प्रकरणाचे पुरावे मिळावेत यासाठी अर्जुन प्रियाशी प्रेमाचं नाटक करण्याचा निर्णय घेते. मधुभाऊंची सुटका व्हावी यासाठी सायलीसुद्धा या नाटकात सहभागी होते. परंतु कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं नातं असूनही आता सायली आणि अर्जुनच्या मनात एकमेकांबद्दल प्रेमाच्या भावना असल्याने या सगळ्या नाटकाचा सायलीला प्रचंड त्रास होताना दिसतोय. तर नुकत्याच प्रदर्शित झालेल्या भागात मिसेस सायली, तुम्हाला हे नाटक करावंच लागेल, नाहीतर सगळं काही संपेल, आपल्याला केसचे पुरावे मिळणार नाहीत असं अर्जुन सायलीला ओरडून सांगतो. यावर सायली रडू लागते. बायको रडते म्हटल्यावर अर्जुन तिची माफी मागतो. पण दुसरीकडे प्रियाला सुद्धा सुभेदारांचं सून व्हायचं असतं, त्यामुळे ती अर्जुनच्या जाळ्यात सहज ओढली जाते. हा मालिकेचा ट्रॅक सुरू असतानाच एक मोठा ट्विस्ट येणार आहे. ठरलं तर मग मालिकेत लवकरच पुन्हा एकदा प्रतिमाची म्हणजे सायलीच्या आईची एंट्री होणार आहे. सायली हीच खरी तन्वी आणि रविराज किल्लेदारांची मुलगी असल्याचं सत्य केवळ प्रतिमालाच माहिती असतं. तर सायली प्रतिमाला अर्जुनची आत्या म्हणून ओळखत असते. सायली अर्जुन एकमेकांशी प्रियामुळे भांडत असतानाच समोरून येणारा एक टेम्पो एका बाईला धडकणार असल्याचं सायली पाहते. ती पटकन जाऊन त्या बाईला वाचवते. ही बाई दुसरी तिसरी कोणी नसून प्रतिमा असते. तिने चेहरा झाकून घेतलेला असतो. परंतु सायलीने जीव वाचवल्यावर प्रतिमा तिचे हात जोडून आभार मानते. एवढ्यात सायली तिचा चेहरा पाहते. महिपतने केलेल्या हल्ल्यामुळे प्रतिमाचा चेहरा एका बाजूने जळालेला असतो. त्यामुळे सायली तिला पटकन ओळखू शकली नाही. माघारी फिरत असताना हा चेहरा कुठेतरी पाहिल्याची जाणीव सायलीला होते. माई थांबा असा ती आवाज देते. सायलीने आवाज दिल्यावर प्रतिमा थांबेल का, सायली तिला ओळखू शकेल का, या सगळ्या गोष्टी एकवीस जुलैला प्रसारित होणाऱ्या महा एपिसोडमध्ये पाहायला विसरू नका. तर या नव्या ट्विस्टबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.